नमस्कार सर्वांना, कसे आहात तुम्ही सर्व? मस्त ना? नयन कलाकृतीमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे बीना पाकाचे जास्त दिवस टिकणारे असे मऊसूत मेथीचे लाडू. बघू शकता तुम्ही किती मेथीचे लाडू किती छान झाले ते बघा. हे बघा, खूप सुंदर असे मेथीचे लाडू झालेले आहेत. तुम्ही हे माझ्या पद्धतीने असे करून बघा आणि व्यवस्थित असे छान असे लाडू मी बनवलेले आहेत. चला मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, हिवाळा स्पेशल मेथीचे लाडू बनवायचे आहेत. त्यासाठी बघा इथे मी पन्नास ग्रॅम मेथी घेतलेली आहे, अख्खी मेथी बघू शकता तुम्ही. अर्धी वाटी मेथी घेतलेली, म्हणजे मेजरमेंट तुम्हाला सांगते, अर्धी वाटी मेथी घेतलेली आहे. इथे बघा मी गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि अर्ध्या वाटी मेथी आहे ती आपण कोरडीच भाजून घ्यायची आहे. हे बघा, आणि एक मिनिटभरच आपण भाजायची आहे ही मेथी, जास्त भाजायची नाही, कारण जास्त मेथी भाजली तर ती अशी कडवट होईल. आणि मेथी का भाजण्याचं कारण म्हणजे काय, कारण आपल्याला ज्यावेळेस आपण मेथीचं पीठ बनवणार आहे, घरीच मी पीठ बनवणार आहे मिक्सरवर, त्यामुळे ते बरोबर असं बारीक होऊ शकतं. त्यामुळे मी एक मिनिटभर असं फक्त मेथी आपण भाजून घ्यायची आहे. हे पहा, एक मिनिटभर आपण ही मेथी गरम करून घेतलेली आहे. आपण आता इथे डिशमध्ये काढून घ्यायची आहे आणि थोडी थंड झाली का आपण ती मिक्सरला बारीक करून घ्यायची आहे. हे पहा, मेथी आपली थंड झालेली आहे. आता आपण या मिक्सरच्या मिक्सर जारमध्ये घालून घेऊया आणि त्याची फाईन अशी पावडर करायची आहे. हे पहा, मिक्सरला आपण अशी फाईन पावडर केलेली आहे. मला पाच ते सात मिनिटं लागली. हे बघा, बघू शकता तुम्ही, बघू शकता हे बघा, मिक्सर चालू बंद चालू चालू बंद करून मी पाच ते सात मिनिटांमध्ये माझी अशी फाईन पावडर झालेली आहे बघा. आणि तुम्ही तुम्हाला जर मेथीचं पीठ मिळत असेल बाजारामध्ये तर मेथीच्या पिठाचा पण तुम्ही वापर करू शकता. पण मी इथे मेथी भाजून अशी थोडीशी पावडर केलेली आहे. आता आपण बघा, हे मेथीचं पीठ आहे ना एका बाउलमध्ये घालायचं. आता इथे बघा, मेथीच्या पन्नास ग्रॅम पिठासाठी मी इथे अर्धी वाटी मी मगाशी मेथी घेतलेली ना, तर आता एक वाटी मी इथे तूप घेतलेलं आहे वितळून, म्हणजे शंभर ग्रॅम तूप घेतलेलं आहे. ते तूप आपण त्यामध्ये टाकायचं आहे. आता त्या तुपामध्ये पीठ असं चांगलं मिक्स करायचं आहे. गुठळ्या त्याच्या मोडून घ्यायच्या आहेत, गुठळ्या ठेवायच्या नाही आता आतमध्ये आपल्याला, आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा, चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे, गो असं गुठळ्या ठेवायचं नाही. तुम्हाला जरी आता हे पातळ दिसत असेल तरी पण आपण हे बारा तासासाठी आपण असंच मुरवत ठेवणार आहे. आणि आपण त्याच्यामध्ये तुपामध्ये का घालायचं त्याचंही तुम्हाला एक सांगते, कारण म्हणजे ती पण टिप्स आहे, कारण त्यामुळे आहे ना आपल्या मेथीचे लाडूचा कडवटपणा थोडासा कमी होईल. म्हणजे जास्त कडवटपणा कमी होणार, कारण मेथीचे लाडू हे थोडे कडवट पाहिजेच तरच आपण मेथीचा लाडू खाऊ शकतो आणि ते थंडीसाठी उपयुक्त आहेत ना. पण थोडा कडवटपणा कमी होतो आणि म्हणजे त्यामुळे मुलंही खातात आवडीने मेथीचे लाडू. आता हे आपण बारा तासासाठी असं झाकून ठेवायचं आहे.
हे पहा, आपण बारा तासासाठी इथे मेथीचे पावडर भिजत घातली होती तुपामध्ये. हे बघा, छान अशी भिजली आहे बघा पावडर. आता आपण बाकीचं साहित्य बघायचं आहे. इथे बघा पन्नास ग्रॅम मी इथे बदाम घेतलेले आहेत, पन्नास ग्रॅम काजू घेतलेले आहेत, पन्नास ग्रॅम इथे मी बघा पिस्ता घेतलेले आहेत. हे बघा डिंक घेतलं आहे मी शंभर ग्रॅम, सुकं खोबरं घेतलं आहे मी शंभर ग्रॅम, खसखस घेतलेत बघा दोन मोठे चमचे. इथे खारीक पावडर घेतली आहे बघा, बघू शकता तुम्ही, खारीक पावडर घेतली आहे मी इथे शंभर ग्रॅम. इथे तूप बघा मी दोनशे ग्रॅम घेतलेलं आहे. अजून जर लागलं तर मी दाखवणार आहे किती लागेल ते, किंवा कमी लागलं तरी दाखवणार. हे बघा गूळ घेतलाय मी किसून तीनशे ग्रॅम, मखाणे घेतलेत बघा मी पन्नास ग्रॅम. आता बघा गॅसवरती मी कढई गरम करत ठेवलेली आहे. त्यामध्ये बघा आपण तूप घालायचं आहे. हे बघा अगोदर मी ना दोन मोठे चमचे तूप घालून घेते मी. आता बघा तूप जरा मध्यम गरम झाल्यानंतर आपण त्यामध्ये बदाम घालून घेऊया. आणि बदाम चांगले आपण असे व्यवस्थित असे मध्यम गॅसवरतीच भाजून घ्यायचे, जास्त मोठा गॅस करायचा नाही. हे पहा आपले बदाम आहेत ना असे साल फुटेपर्यंत आपण चांगले भाजून घ्यायचे, कारण कसं कुठेही कच्चेपणा राहता कामा नये आपल्या ड्रायफ्रूटचा, नाही तर ते लाडू जास्त दिवस असे टिकत नाही, मग त्याला वास येतो. आता आपण काढून घेऊया. आपले बदाम आहेत ना चांगले असे भाजले आहेत बघा. आता आपण बघा त्याच तुपामध्ये आपण काजू पण भाजून घेऊया. जसं आपल्याला लागेल ना तसंच आपण तूप घ्यायचं आहे. हे बघा जेवढं लागेल तेवढं तूप घ्यायचं, तसं तसं आपण टाकायचं त्याच्यामध्ये. हे पहा काजू पण आपले असे थोडेसे असे ब्राउनिश होत आलेत, म्हणजे मी मध्यम गॅसवरतीच असे हे भाजून घेत आहे. आता काजू पण आपले चांगले असे भाजून झालेले आहेत मस्त. आता आपण ते पण काढून घ्यायचे आहेत. आता मी त्यामध्ये बघा अजून एक चमचा असं तूप घालून घेत आहे. आता आपण त्यामध्ये पिस्ता घालून घेऊया. पिस्ता पण असे मध्यम गॅसवरतीच असे भाजून घ्यायचे आहेत. तुम्हाला जे कुठचं ड्रायफ्रूट्स आवडत असेल ते तुम्ही घेऊ शकता. हे पहा पिस्ते पण आपले चांगले असे भाजून झालेले आहेत. आता आपण सुकं खोबरं भाजून घ्यायचं आहे. सुकं खोबरं पण भाजताना आपण मध्यम गॅसवरतीच भाजायचं आहे. हे बघा जास्त फास्ट असं कुठेही गॅस करायचा नाही, कारण आपलं कसं हे सुकं खोबरं लगेच आहे ना करपण्याची शक्यता असते आणि आपली कढई पण तशी गरम झाली आहे ना अगोदरच, त्यामुळे आपण भाजतेवेळी आपण काळजी घ्यायची. हे पहा सुकं खोबरं भाजतेवेळी आपण असं चांगलं भाजून घ्यायचं आणि जर ते कच्चं राहिलं ना तर लाडवाला खवट असा वास येईल आणि लाडू कसे जास्त दिवस टिकणार नाहीत आपले, म्हणून आपण चांगल्या प्रकारे असं सुकं खोबरं भाजून घ्यायचं आहे. हे पहा सुकं खोबरं आपलं चांगलं भाजून झालेलं आहे. हे बघा आता मी काढून घेते. हे पहा सुकं खोबरं असं मस्तपैकी भाजून घ्यायचं आपण एकसारखं. आता मी कढईमध्ये परत तूप घालून घेते. मी दोनशे ग्रॅम तूप घेतलं होतं.
आता आपण त्यामध्ये बघा थोडा थोडा करून हा डिंक घालायचा आहे. एकदम जास्त डिंक घालून नाही ठेवायचा, कारण मग जास्त डिंक घातलात ना तुम्ही तर चांगला फुलणार नाही तो आणि मध्ये मध्ये असा कच्चा राहणार. त्यामुळे आपण थोडा थोडा असा डिंक घालायचा आहे आणि फुलून घ्यायचा चांगला. बघा हा पहा डिंक आपला चांगला फुललेला आहे. डिंक चांगला हे व्हायला पाहिजे, कारण काय माहिती आहे जर दाताखाली आला लाडू खातो ना तर आपल्याला दाताला इजा होण्याची शक्यता असते. म्हणून आपण डिंक आहे ना चांगला असा फुलून घ्यायचा व्यवस्थित. बघा मी दाखवल्याप्रमाणे. हा पहा थोडा राहिला आहे तर तो पण थोडा आपण थोडा थोडा टाकून घ्यायचा, चांगला असा भाजून घ्यायचा आहे. बघा हे पण मध्यम गॅसवरतीच भाजायचा डिंक. हे पहा डिंक आता आपला भाजून झालेला आहे, चांगला असा तळून झालाय. आता आपण त्यामध्ये बघा मखाने टाकूया त्याच कढईमध्ये आणि मखाने पण आपण असे परतून घ्यायचे आहेत चांगले. हे पहा मखाने पण आपले छान असे भाजून झालेले आहेत, ते पण आता मी काढून घेते मखाने. आता मी कढईमध्ये परत ते दोन ते चार चमचे मी मोठे चमचे तूप घालून घेते. त्यामध्ये बघा मी इथे खारीक पावडर आता ही त्यामध्ये भाजून घेते. ही पहा खारीक पावडर पण आपण चांगली अशी व्यवस्थित अशी मध्यम गॅसवरतीच चांगली भाजून घ्यायची आहे. ही पहा खारीक पावडर पण आपली चांगली भाजून घेतलेली आहे मी, आता काढून घेऊया. आता बघा मी त्यामध्ये खसखस भाजून घेते. खसखस मी कोरडाच भाजून घेणार आहे. हा पहा खसखस पण आपला चांगला भाजून झालेला आहे. आता तुम्ही प्लेटमध्ये काढून घेते. आता मी कढईमध्ये परत असं तूप टाकते. मी परत घेतलं तूप पन्नास ग्रॅम, म्हणजे पाव किलो तूप घेतलं मी. आता मगाशी तुम्हाला बघा मी साहित्यामध्ये गव्हाचं पीठ सांगितलं नव्हतं, पण मी आता गव्हाचे पीठ तुम्हाला दाखवते. हे बघा गव्हाचं पीठ ना असे तीन वाटे घेणार, म्हणजे तीनशे ग्रॅम मी गव्हाचं पीठ घेणार आहे. हे पहा गव्हाचं तीनशे तीनशे ग्रॅम मी पीठ घेतलेलं आहे, ते पण आता आपण असं तुपामध्ये चांगलं भाजून घ्यायचं आहे. हे पहा गव्हाचं पीठ आपण असं चांगलं मध्यम गॅसवरतीच परत परतायचं आहे. हे पहा गव्हाचा कलर, गव्हाच्या पिठाचा कलर थोडासा चेंज होत आला आहे बघा, म्हणजे चांगलं असं भाजून घ्यायचं, नाही तर कच्चेपणा ठेवलात ना तर लाडू खातेवेळी आपल्याला बरोबर लागणार नाहीत ते. आता बघा इथे मी तुपात जे ठेवलं होतं ना मी याचं पीठ पावडर ती आपली मेथीची, ती आपण त्यामध्ये घालून घेऊया आणि परतून घेऊया आपण. हे पहा ती तुपातली आपण मेथीची पावडर टाकल्यानंतर बघा किती छान असं मेल्ट झालंय ते तूप. हे बघा आणि चांगलं आपल्याला व्यवस्थित असं भाजता येतंय चांगलं. हे बघा असं थोडा वेळ तरी पण मी सांगते ना तुम्हाला सात ते आठ मिनिटं आपण असं नीट परतायचं आहे.
हे पहा, चांगलं असं व्यवस्थित असं परतून घेतलेलं आहे मी. मला जवळ सहा सात ते आठ मिनटं लागलेले आहेत. हे गव्हाचं पीठ आणि हे टाकलं आहे ते मी मेथी पावडर तुपात टाकलेली. आपलं झालेलं आहे व्यवस्थित असं आता चांगलं भाजलेलं आहे. आता मी गॅस बंद करते. आता सर्व बघा हे जिन्नस मी जेवढे जेवढे चांगले प भाजले होते ते सर्व मी आता मिक्सरला त्याची बारीक पूड करून घेणार आहे. म्हणजे जास्त बारीक नाही पूड करायची, एकदम असं बारीक नाही करायचं, थोडंसं असं रवाळच ठेवणार आहे. मी ते दाखवते तेव्हा तुम्हाला. सर्वात प्रथम आता बघा हे सर्व ड्रायफ्रूट्स आपण रवाळ असे हे करून घ्यायचे. म्हणजे थोडे थोडेसे असे आपण आहे ना रवाळ रवाळपेक्षा पण जरा थोडेसे असे कणकण ठेवायचे, म्हणजे ते छान लागतात आपल्याला दाताखाली आले तर. आता ते पण मिक्सरला मी लावून घेते. हे पहा ड्रायफ्रूट्स आपले चांगले असे व्यवस्थित असे बघा बारीक झालेले आहेत रवाळ. आता आपण बघा हे डिंक आहे ना, डिंक आपण मिक्सरच्या भांड्यात घालूया. आता या डिंकाच्या याच्यामध्ये आपण खसखस पण टाकूया, म्हणजे कसं व्यवस्थित वाटेल तो डिंक. हे बघा डिंकाची पण आपण पावडर करून घेतलेली आहे, खसखस आणि डिंक. आता आपण सुकं खोबरं घालूया. हे पहा सुक्या खोबऱ्याबरोबर आपण हे मखाणे पण टाकायचे आहेत, ते पण आपण व्यवस्थित असे बारीक करून घ्यायचे आहेत. आता आपण बघा हे सुकं खोबरं आणि मखाणे पण घातले, त्याची पण अशी जाडसर अशी रवाळ पावडर केलेली आहे, ती पण काढून घेऊया. आता एका परातीमध्ये बघा कढईमधलं ते या गव्हाचं पीठ होतं ते काढून घेते मी. आता आपण त्या पिठामध्ये बघा सर्व पावडरी ज्या केल्या होत्या आपण रवाळ अशा, त्या आपण त्यामध्ये टाकून घेऊया. अत्यंत सोप्या पद्धतीने मी तुम्हाला हे मेथीचे लाडू करून दाखवणार आहे. आता बघा आपण त्यामध्ये गूळ सर्व टाकून द्यायचा आहे. हे बघा संपूर्ण गूळ टाकून देऊया. हे बघा गूळ टाकल्यानंतर आपण असं हातानेच असं खालून वर असं व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. हे बघा आपण गुळाचा पाक करणार नाही आहेत, आपण हे गूळ असं टाकून आपण मिक्सरला लावून घेणार आणि मग त्याचे लाडू वळून घेणार आहोत. हे पहा सर्व मिक्स केल्यानंतर आपण बघा थोडं थोडं आहे ना हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं आणि जास्त असं एकदम बारीक नाही करायचं, कारण मग तूप तूप होईल त्याचं. एकदा ते एकदा ते दोनदा असं फिरवायचं आपण फक्त मिक्सर. हे पहा अशा पद्धतीमध्ये आपण असं बारीक करून घ्यायचं आहे. हे बघा हे पहा सर्व असं बारीक करून घेतलेलं आहे मी गूळ घातल्यानंतर. आता आपण त्यामध्ये बघा सुंठ पावडर घालायची आहे. मोठे दोन चमचे मी सुंठ पावडर घालणार आहे आणि एक मोठा चमचा आपण वेलची पावडर घालून घ्यायची आहे. सुंठ पावडर आणि वेलची पावडर घातल्यानंतर चांगलं असं परत मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा असं छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला.
आता आपण बघा असे लाडू बनवून घ्यायचे आहेत मध्यम आकाराचे. बघा जास्त मोठे नाही लाडू करायचे नाही, बघा सहज वळता येतात हे लाडू. हे म्हणजे हे लाडू करायला एकदम सोपे आहेत. बघू शकता तुम्ही पटापट असे लाडू होणार आपले. कारण ह्याला कसं आपण पाक वगैरे केला ना तर तो थंड वगैरे झाला तर लाडू कडक होण्याची शक्यता असते. हे लाडू कसे पटापट होतात बघा लगेच. हे बघा हे बघा एवढ्या आकाराचे आपण लाडू करायचे आहेत. हे बघा अशा प्रकारे मी सर्व लाडू करून घेत आहे. हे बघा दोन लाडू झालेत, आता बाकीचे मी सर्व लाडू असेच वळून घेते. अशा प्रकारे बघा आपले मेथीचे लाडू सर्व बनवून तयार झालेले आहेत. मध्यम आकाराचे एवढ्या साहित्यामध्ये चाळीस लाडू माझे झालेले आहेत. तुमचे कमी जास्त होऊ शकतात कारण मी मध्यम आकार ठेवलेला आहे लाडवांचा. बघू शकता तुम्ही. माझा जर व्हिडिओ तुम्हाला पौष्टिक मेथीचे लाडू जर व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक मला जरूर करा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.